P M किसानचा लाभ आता प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार. शेतकरी बांधवांनो, शंभर दिवसाचा कार्यक्रम अहवाल या ठिकाणी आलेला आहे. pm kisan योजनेमध्ये स्वतः शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि ते शेतकरी पात्र झालेले आहेत. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना पूर्ण प्रधानमंत्री किसान पोर्टलवर दिनांक पाच डिसेंबर सन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या एकूण चव्वेचाळीस हजार एकसष्ट अर्जाचे निराकरण करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले होते. त्यानुसार या अर्जाची तपासणी करून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत नव्याने प्राप्त स्वयं नोंदणीकृत अर्जासह एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार सहाशे चोपन्न अर्ज निकाली काढले आहेत. प्रधानमंत्री किसान योजनेच्या पोर्टलवर स्वयं नोंदणी ही निरंतर चालणारी प्रक्रिया असून नव्याने उपलब्ध होणारे स्वयं नोंदणी अर्ज निकाली काढण्याची दक्षता घेण्यात येत आहे. सुलभ संदर्भासाठी जिल्हानिहाय अहवाल सोबत जोडला आहे, त्यासाठी इथे क्लिक करावे. सदर अहवाल हा pm kisan योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरून तयार केलेला आहे, त्याची लिंक पुढीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी P M Kisan dot government dot in. आता पी डी एफ फाईल आहे ती मी पुढं सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आता या ठिकाणी आपण स्क्रीन वाईज पाहू शकता, चौतीस जिल्ह्यामध्ये सेल्फ रजिस्ट्रेशन ज्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत त्यांचेच दावे या ठिकाणी निकाली काढलेले आहेत. आता रजिस्ट्रेशन किती केलेले आहेत, त्यातील किती जणांचे अर्ज मंजूर झालेले आहेत ती यादी आता तुमच्यासमोर आहे. चौतीस जिल्ह्याची यादी या ठिकाणी आलेली आहे, तर आपण सविस्तर पाहू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.